नमस्कार मित्रांनो, मी Anil Sabale पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो शेतावरती. आता शेतावरती कशासाठी आलो आहे तर तुम्हाला मागं दिसतच असेल आपण कशासाठी आलो. तर आज आपलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं आपला काजूचा बाग. तर त्याच्या शेजारी आपल्या हिरडीचे झाड आहेत, हे बघा. तर हे जे झाड आहे याला खूपच हिरडे लागलेत, तर ते आज जोडायला आपण आलो आहे. तर हे बघा, ताडपत्री पण आतारले, कारण ऊन पण जास्त होते आणि खाली वेचायला पण खूप तकलीफ होते. तर खाली हे बघा, खाली असं पेटून दिलं होतं, पण आता म्हणलं त्याच्यामध्ये हिरडं सापडणं थोडं अवघड जातं. तर मग ताडपत्री टाकलं कसं टपकन गोळा करून होतं ना. तर आज आपण ताडपत्री आतारले आणि हिरडं तोडण्यासाठी सुरुवात झाली. तर मित्रांनो, ही व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक कमेंट वगैरे करावं लागेल आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर मित्रांनो, आता उशीर न लावता आपण हिरडं जोडण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघायचे आणि मित्रांनो इतरांना पण शेअर करायची. तर या तुम्हाला मी दाखवतो का हिरडं कशा प्रकारे आपले किती मोठ्याले झाले आहेत, कशा प्रकारे तोडलं जातं, तर थोडक्यात दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, हे बघा, हिरडे वेचण्याचं काम चालू आहे. हे बघा, असे हिरडे तोडले जातात. तर हे बघा, हिरडे पण भरपूर मोठाले झाले. हे बघा, तर असे हे आमची हिरडीचे झाड आहेत. आता आपण वर जाणार आहोत आणि वरून जाऊन हिरडं तोडायला सुरुवात करणार आहोत. इकून चांगलं आलेत का? हां, हा समोर जो आहे हा मशीडचा डोंगर आहे, त्याच्या पायथ्याशी आपले झाड आहेत. हे बघा, दादा तोडतात तिकडे हिरडं. हे बघा, हिरडं तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे हे. आणि हे बघा, इथं तर लईच मोठे झाले. हे बघा, आणि हा आजूबाजूचा जो समोर दिसतोय तो निमगिरी गड, हनुमानचा गड. आणि हे बघा, हे आपलं काजूची झाडं. तर मित्रांनो, आता आपण वर जाऊन हिरडे बघ जोडायचं काम चालू करणार आहोत. हे बघा, एवढं मोठं झाड आहे. आणि हे बघा, हिरडे वेचण्याचं असं प्रकारे काम चालू आहे. खाली ताडपत्री आथरले, आता आपण हिरडे जोडायला सुरुवात करू. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. डोळ्यात गेला. तर मित्रांनो, असं हिरडीच्या झाडापासून हिरडं जोडायला लागतं. ही काठी आणि मग असं दोपटायचं. हे बघा,
असं दोपटायचं असं वांदराने उडायचं.
हां. हां, तर असं हिरडं जोडायला लागतं वर झाडं येऊन. आणि बघा आता ऊन होत चालाय, सकाळी लवकर आलो होतो आम्ही आणि मग आता भूक लागली जास्त. आता जेवायला जायला तर माणसं म्हणले लवकर होईल, आता लवकर काय होते मरायला. आणि तुम्हाला हिरडं दाखवतो बघा, हिरडं भरपूर पडत बदाबद बदाबद पडतात खाली, पडशील नीट धर. हे बघा, आई पण आली वरती. हा.
वांदराने खाऊन घेतली.
आणि मी एका फांदी इकडं आणि खाली दादानं ते खाली हिरडे गोळा करायला लागले. लय अवघड आहे झाडावर चढणे. आता वर जाऊन असं काठी घेऊन जायची, काठी घेऊन गेलो मग जोडायचं. हे बघा एवढी लांब काठी आहे, हे बघा. आणि आता हे पुढे आहे ना शेंड, हे बघा इथे हिरडत.
नाही आई वांदराने खायची.
मग असं आणायचं, असं आणलं का खाली पडतच ना, मग खाली पाडायचं हिरडं आणि मग जोडून झालं का मग गोळा करायला जायचं खाली. आता आपण तुम्हाला दाखवलं मी खाली ताडपत्रे आथरले, मग ताडपत्रे ते पडतच ना, मग गोळा करायला तकलीफ नाही होत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवट बघायची. कसं हिरडं गोळा करतात तुम्हाला आता मी दाखवलं आहे. असं हिरडं जोडलं जातं, मग गोळा करू जाऊ आपण खाली गेलो का मग कसं गोळा करायचं आणि हिरडा कसा दिसतो तुम्हाला दाखवतो मी. आता हिरडा कसा दिसतोय का तुम्हाला सांगायची गरजच नाही का नाही, आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा.
त्याला याला त्याला लय चांगलं असतंय, लय उपचार आहे.
तर मित्रांनो आई आपल्याला सांगते खोकल्याला उपयोगी हिरडं, ती माहिती देते.
हा, कलर बनत.
आता आपण झाडं होईत
खोकला लहान
झाडावरती आले बघा, हे हिरडं याचा.
बघा याची ते हिरडं याचायचं म्हणा.
हां, झाडावरती वर आली आहे आणि हिरडं याची ते हे बघा. आणि मॅडम गेली बकरा आणायचं तिकडं, त्या तिकडं बकरा गेल्यात. म्हणजे
हिरड्यांचा लय उपचार आहे.
कुठं बकरा?
लहान मुलाला भुकटा करायचा ते मग बाळाला चारतात.
लहान मुलाला म्हणते काय करायचं,
भुकटा भुकटा बनवायचा असं
आणि मध्ये मध्ये द्यायचा,
आणि मग ते बाळाला का आलून चारायचं चमच्याने मधोमधी.
मध्ये मध्ये तू पॅक धर पडशील खाली.
हं.
तर आता आपली हिरड जोडून होईलच थोडे, आता थोडे राहिले. बघा मित्रांनो निसर्गरम्य वातावरण, आमची मशेडचा डोंगर बघा, आणि डोंगराच्या पायथ्याशीच बघा, डोंगराच्या पायथ्याशी आपली हिरड आहे, सोपं नाही ते. हां, आणि इकडं बघा, आणि ह्या रानामध्ये वाघ आहे बरं का, कधी इकडं फिरायला नाही यायचा, एकटं कधी यायचं नाही, बे वाटत.
भरपूर दाट जंगल आहे. ए सापडली का बकरा? हा ये घेऊन इकडं. आता भूकही लागली, आता हिरड जोडून झाल्याशिवाय पर्याय नाही. तर हे आता आपले बकरं आले ते पा, आपले बकरं ते तिकडे रानातून इकडे आले ते बघा. हे आणि इकडे पुढे आण पार. बर, हे आपले बकरं हे सकाळी आणले होते लवकर चारायला, सकाळचं सोडायला लागत मग. हे बघा, आणि लय माळ रान आहे, भरपूर मोठा माळ रान आहे बघा. किती जनावरं चरतील आपल्या रानामध्ये, भरपूर आहे. हे काय आपल्या एकट्याचं नाही, इकडं दुसऱ्या लोकांचंही. पण मग आता वर जंगलामध्ये आपण काय जनावर घालत नाही. तर आता आपण उतरू खाली, बरं टाईम झाला आहे. हे बघा,
हे दोन राहिल्यात खाली, तिकडे राहिल्यात
दोन फांद्या झाल्यात, राहिल्यात. बर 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 बरं, आता दोन फांद्या राहिल्या तर जोडून घेऊ.
बाजूला.
आणि तुम्हाला हिरडं दाखवतो परत एकदा. बघा केवढं झालं हिरडं, थांबा बरं का. हे बघा, एवढं मोठं झालं म्हणजे निवरूनच गेलं असतील. आता काही इलाज नाही, उशीरच झाला हिरडं जोडायला. हे बघा, लय मोठं हिरडं झालं, पण आता काय करायचं. तर मित्रांनो आता आपलं हिरडं जोडून झालं, आताच उतरलो खाली. आणि आता हे बघा हिरडं गोळा करायचं काम चालू आहे. हे बघा, असं टप घेऊन हिरडं गोळा करायला लागतं. तर हिरडं याचं काम चालू आहे. आणि ऊन लय झालं आहे. ए बकरं कुठे गेली? तर आता मी आता जातो बकरं घेऊन येतो. आता बकरं हे बघा एवढे हिरडं झालेत. आताची सुरुवात केली गोळा करायला. आणि आता उन्हात एकूण उन्हामध्ये गोळा करायचं काम चालू आहे उन्हातले. नंतर आता इकडे आपण ताडपत्री टाकली होती बघा, इकडे ताडपत्री टाकली ते काय गोळा करायची आणि मग काय पाला पाचोळा काढून टाकायचा. आणि मग हे बघा, आता हे झाड आहे, हे हिरडीचं झाड आहे, ते जोडून झालं. आता गोळा करून झालं का, आता भूक लागली, आता नेरीला घरी जायचे. तर आता मी बकरं गेलेत खाली, मी जातो बकरं आणायला आता. ए आई इकडे पण उडालं बरं का हिरडं. अरे ये, कारण आता बकरं येत आणवलेत, टाईम झालाय बकऱ्यांचा ना. हे बघ, मग बकऱ्यांना पाणी घालायला लागलं, तहान लागली बकऱ्यांना. आणि आता उतरलो पाणी बिणी पिलो, म्हणलं आता बकरं फिरून आणू. तर या डोंगराच्या पायथ्याशी आपलं हिरडीचे झाड आहे. चाल ये, चला चाल चाल ये, चला.
इकडं बाकीचे गेलेत ना. तर मित्रांनो आता रानात तरी काही खायला राहिलं नाही जनावरांना, काही नाही. आपले कुठून तरी नादवायचं काम करायचं. काय आता रानामध्ये सगळं पाला उन्हाने बघा सगळं वाळून वगैरे गेलं, आता काय खाणार आहे अशा ह्याच्यात. हरी हा चला हे हर हे हे हरी राम मरी आली, पळत का नाही पुढं. तर ह्या पा आपले बकरं, 4 बकरी आहे दादा, 4 आपण होते, 4 विकून टाकले, मग आता 4च राहिले. आता ते कसं आहे, आता गिरायक आले का देऊन टाकायचे. हे हर हरी सकाळी हिरडं लवकर जोडायचं होतं ना, कारण नंतर काय होतं ऊन होते ना, मग ऊन झालं का मग ते जमत नाही, मग त्यामुळं मग उन्हाच्या अगोदर जोडलं ना मग नंतर काय काय वाटत नाही. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवतो हे हिरडीला किती बार आलाय. हे बघा ही पण आपलीच हिरड आहे. हे बघा असा हिरडीला बार येतो. आता तुम्ही विचार करा, हा बार जर बाजला तर याला किती हिरडी लागतील का नाही, भरपूर हिरडे लागणार आहे. तर हे बघा माझ्या पाठीमागे आणि ही लय मोठी हिरडी आहे. हे बघा आता अशा प्रकारे हा बार आलाय. फक्त आबाळ नाही निघाला पाहिजे, आबाळ निघाला की बार पडून जातो, मग त्याचा उपयोग नाही होत ना. मग बार पडला का मग हिरडं कमी येणार, त्यामुळं मग आपण हा बारा फक्त आबाळ नाही आला पाहिजे. अशा प्रकारे आज या वर्षी हिरडीची झाडं खूप चांगल्या प्रकारे आलेत आमच्या भागामध्ये. तर जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा किती सुंदर असा बार आला आहे बघा, हे बघा. मग तर मित्रांनो आता ही बघा तुम्ही हिरड दाखवतो केवढी. हे बघा एवढी मोठी हिरड आहे. हे बघा पाहिली का. तर मग आता काय करायचं, हा पाला पाचोळा आहे ना खालतीला, हा सगळा पेटून द्यायचा, म्हणजे जमा करायचा आणि पेटून द्यायचा एका साईडला घेऊन इकडं. हिरडी खाली नाही तर मग वर आई लागते ना, मग ते हिरडीचा बार जळून जाईल. चला तर अशा प्रकारे हिरडीची झाडं यंदा चांगल्या प्रकारे आली. हरी चला हे बघा, हे बघा आमची बकरं आहे का नाही? शेतीला जोडधंदा म्हणून आपण शेळी व्यवसाय चालू केलाय. हरी. तर आता वरती नेऊ, इकडे हिरडं याचं काम चालू आहे ना, तिकडे घेऊन जाऊ. कारण काय ते वाघाचं बेव आहे आणि आपण जर वरती रानामध्ये इकडे जर घातल्या बघा, आता ह्या इकडं ही हिरड जोडले इकडं, ह्या इकडं ते बघा तिकडे हिरड जोडले आणि डोंगराला लागून आपल्या वर हे बघा सरळ वरती डोंगराच्या पायथ्याशी ते. हा चल तो खातो, टाइम झाला घरी जायला. हे बघा एका मागे चालले. आता अजून 4 बकरे होते विकून टाकली, आता एवढीच राहिली 4च. तर मित्रांनो भूक पण लई लागली आता. आता यांना कसं पाण्यावर घालायचं, आता थोडे हिरडं राहिले ते याच्याची, मग तेवढं येचून झालं का आपण घरी जाणार आहे. मग बघू आज काही जेवायला बनवले माणसाने, तसं तुम्हाला मी आमंत्रण करणारच आहे. तर मित्रांनो तर आपण आता हिरडीच्या झाडाकडे जाऊ, किती हिरडे झालेत माणसाचे वेचून बघू आणि मग निघू घरी. तर मित्रांनो हा सारा आहे, हा बघा किती लांब आहे. हा सारा वापरतात हिरडं जोडाय, हा याने जोडायचे असे हिरडीचे ज्या पुढे शेंडे आलेत ना, मग हे जोडायला ह्याच सऱ्याचा वापर करतात, लांब सरा. आणि हा इकडं तुम्हाला दाखवला होता नाही का, मग अशी काडी होती बारीक, कुठं ठेवलंय? नाही नाही. तर आता आम्ही ना हे हरभरा आणलाय बा, हरभरा भाजायची आता, भूक लागली. मग थोड्या वेळा मला हरभरा भाजून खाऊ, लय दिवस खालाय नाही, मग आता तो भाजून खायचे. आणि हे बघा बकर कसे आपले पाला खात्यात, हिरडं खात्यात. हे बघा पालाही खात्यात आणि हिरडंही खात्यात. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि इतरांना पण शेअर करा. तर हे बघा असं बघ ते कॅमेरा खाते. हर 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 इकडे तिकडे नको जाऊ, इकडे इकडे हर चल इकडे, अगं जवळ ये ना. ही आहे आमची गौरी. हा कशी आहे का नाही? चल इकडे. हर ते तिकडून पाहते, मी बोलित होते तिकडून पाहते, काजल पाहते तिकडून. काय आणू म्हणते?
हरभरा आणलं नाही तर हे जागा नाही खात.
हर इकडे ये. हर. तर आता माणसांना थोडी मदत करतो. हे बघा मागं हिरडे याचं काम चालू आहे आणि मी बसलो इकडं. हा हिरडे खात्यात आणि पालाही खात्यात. चला आता आपण हिरडं जमा करू. तर कसं जमा करतात ते, हा ते बघा टप घेतले, टपामध्ये हिरडं जमा करायचं. तर मित्रांनो आता आपण जाऊ त्यांनी मदत. ते आज हरभरा लपून ठेवतो, नाही तर शेळ्यांच्या तावडी जर सापडला ना तर शेळ्या खाऊन टाकतील, मग बसायला लागलं बोंबलत. ए दादा कुठं ठेवू? तर हिरडं जमा करायची पद्धत तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं जमा करायला लागतात आणि हा टप घेतला, ह्या टपामध्ये टाकायचं. तर हिरडं जमा करून झाले का आपण घरी जाऊ. इकडे दादा जमा करते. तू काय करते तिकडं? हे बघा तिकडं आई गेले जमा करू लागायला. आणि मगच मला सरा दाखवला होता. हे बघा, हे बारीक वेळाची काठी आहे, पण तिला सरा म्हणतात आमच्याकडे. तर मित्रांनो तुमच्याकडं काय म्हणतात या काठीला आम्हाला सांगा नक्की. आता मोठा लांब असला ना, लांब मग लांब सरा दाखवला होता, त्याला शकोटाय म्हणतात आणि बारीक काढला सरा म्हणतात. पण तुमच्याकडं काय म्हणतात आम्हाला नाही माहीत, पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आपल्या शेळ्या पण किती भारी चरतात बघा, एकदम मस्त, कुठं पळते नाही, काही नाही काही नाही. आता हे ताडपत्रीवरचे तर काय आपण टप्पन जमा करून होतील, म्हणजे बाजूचे राहिले आता इकून तर झाले वेचून. हे बघा एवढे जमा केलेत, अर्धे गोण झाली, एक गोण भरणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो.
जास्त मोठं झालं ना जरा बारीक, ते 5 दिवस काय तेव्हा जोडा लागेल.
हिरडं जोडायला थोडा उशीरच झाला, कारण हिरडं मोठायला झाले ना, थोडा लवकर जोडायला लावतो तो. काय नाही रविवारी जोडायला लावतो आहे ना, शनिवार नाही तर रविवारी.
हवे ना तेव्हाच मोठं होतं हे.
हवे लवकर मोठं होतं ना. काय झाला
असं भरून घ्या पण बघा बघा ना, असं भरून घेत असं पण घ्या.
काय त्याला काय वाळ टाकायचं, वाळून जाते ना. तर मित्रांनो आता आपण ना हे हिरडं ना गोळा करून झाले का घरी नेणार. घरी नेलं मग बाहेर उन्हामध्ये वाळा टाकायचे, वाळून ठेवायचे. मग चांगला बाजार आला का आपण विकून टाकू. आता सध्या बाजार वाढत चालला आहे, 200-250 रुपये बाजार होतो हिरड्यांना. तर मग हिरडे वाळून आपण व्यवस्थित ठेवायचे. याचा उपयोग कलर बनण्यासाठी होतो. हे हिरडं जातात रे. अजून काय बनत आहे याचा? हा कलरच बनतोय ना दादा, कलर बनतोय. बारीक पोरला जास्त उपयोगी बरं का. जर बारीक पोरला खोकला झाला का मध्ये मध्ये द्यायचा, असा उघडवायचा आणि मग द्यायचा. तर भुकटा करून दिला तरी चालतो.
घे. आणि मित्रांनो, पाला काढ.
ते असं कसं काय बाहेर?
हे बघा, एवढं हिरडं आता मी इकडे लोटलं.
बकरा कुठे गेली?
हे बघा, बकरा कुठे गेली?
तिकडं गेल्या दोन
वर गेली.
नाही.
रर्र, ये बकऱ्या पळत आहेत लांब लांब. तिकडून किती राहिले?
हे तिथून असा एवढा राहिलाय का?
मला थोडा राहिलाय, तेवढं उरकू. आणि भूकही लागलेली. सकाळी काहीतरी आणायच लागत होता बघा खायला, है ना? ते काढे नको घेऊ. हं? तर मित्रांनो, हे बघा, तिकडे आईन ती यायला लागली. हां.
एवढं हिरडं काढायला लागेल. मोठं झालं.
केवढं भारी भारी.
मध्यम.
तर मित्रांनो, आता आपले हिरडे इथून झाले. आता आपण घरी आलो होतो, खूप भूक लागली होती. तर आता जेवायला बसलो. हे बघा, तर आज काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवतो. तर काय काय बनवलं?
फ्लावर.
फ्लॉवर बनवली आणि टमाट्याची चटणी पण आहे आणि वरण आहे. हे बघा. तर मित्रांनो, आता खूप भूक लागल्यामुळे आपण घरी आलो, आता जेवायला बसायचे. तर मित्रांनो, सर्वजण जेवण्यासाठी या, सगळ्यांना आमंत्रण करतो जेवणासाठी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हिरडे तोडण्याचं काम आज सकाळचं नियोजन होतं कामाचं. तर मित्रांनो, उशीर झाला आज जेवायला पण, आता वाजले काहीतरी 11-12 वाजायला आले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, सर्वजणांना मी एकदा जेवणासाठी आमंत्रण करतो. तर ठीक आहे मित्रांनो, जेवणासाठी सर्वजण या. तर मित्रांनो, इथं थांबतोय, धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण बघा, ठीक आहे.